नमस्कार, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची नवीन प्रकारची षटकोनाभोवतीची रांगोळी कशी बनवायची ते शिकणार आहे. तर ते रांगोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, दोघंही सहा नंबरचे मोती घेतलेले आहे. नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता रांगोळी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यात तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला गाठ पाडून धाग्यामध्ये सहा रंगीत मोती ओवून त्याचा गोल करून घेतलेला आहे. पहा, आता आपल्याला ह्या तीन मोत्यांच्या मध्ये गोल बनवायचे आहे सहा सहा मोत्यांचे. ते कसे बनवायचे ते बघ. आता आपल्याला सुरुवातीला सात पांढरे मोती ओवून घ्यायचे. पहा, हे सात पांढरे मोती ओवून घेतले. हे सात पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर हे सहा मोती बाजूला करायचे आणि हा जो मागचा आपण एक नंबरचा मोती ओवला तो साईडला करून ह्या सहा नंबरच्या मोत्यांचा गोल आपल्याला करायचा आहे. तर आपण ह्या एका मोत्यातनं सुईवरती काढून घेऊ. हा एक पांढरा मोती सोडून बाकीच्या सहा मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली. पहा, हा असा इथे आपला गोल तयार झालेला आहे. म्हणजे हा इथे आपला तीन मोत्यांची डिझाईन तयार होते ह्या मोती साईडला सोडून, आणि इथे हा आपला गोल सहा मोत्यांचा होतो. आता आपण ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला हा एक मोती आणि पाच मोती ओवून सहा मोत्यांचा गोल करायचा आहे. आता आपण पाच मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे पाच मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून त्याच दिशेने सुई आपल्याला परत बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. हा दुसरा गोल इथे तयार झाला. लगेच त्याच गोलातला हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला आता पहा, ह्या गोलातला हा मोती आणि हा गोल आहे ह्याच्यातला हा मोती, हा धागा निघालेला मोती, असे हे दोन मोती इथे आहे. इथे आपल्याला परत सहा मोत्यांचा गोल करायचा. आता त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये चार मोती ओवून घेऊ. हे चार मोती ओवून घेतले पहा आणि ह्या गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घेतला आणि आता परत आपण ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आणू. आता ह्याच्यातनं हे दोन पांढरे मोती ह्याच गोलातले, ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची पहा. एक दोन तीन चार, ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढणारे आपण. ह्याही दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि आता परत इथे सहा मोत्यांचा गोल बनवायचा आहे. तर हे दोन मोती आणि चार मोती होऊन सहा मोत्यांचा गोल करू. अशीच डिझाईन आपल्याला पूर्ण करायची आहे. तीन पानं बनवायचे आपल्याला इथे. हे पहा, मी हे चार मोती ओवून घेतले आणि हे दोन मोती ह्याच्यातनं धागा दिसतोय काढलेला. आता हा जो मोती आहे त्याच्यासमोरचा, त्याच्यातून आणि ज्याच्यातून धागा काढला तो मोती, असे दोन मण्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेतली. हा इथे आपला चौथा गोल तयार झाला पहा. ही अशी डिझाईन आपली इथे तयार झाली. आता आपण एक दोन आणि तीन हे तीन मोती आहेत, ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपल्याला सुई परत काढायची आहे. त्याच्याकरता आपण ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, दोन मोत्यांच्या मध्ये सुई आली. आता आपल्याला इथे परत एक पांढरा मोती ओवून घ्यायचा आहे. हा एक पांढरा मोती ओवून घेतला आणि इकडनं आपण सुई बाहेर काढली आहे ह्या साईडने. आता आपण ह्या मोत्यातून इकडच्या साईडने सुई बाहेर काढू. पहा, ही सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला पहा. आणि आता परत आपण ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई फिरवून घेऊ. आणि हा जो एक मोती ओला आहे त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढणार आहे आपण. हा एक मोती ओलेला, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता इथे आपल्याला तीन रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. ह्याच्यात तुम्ही कलर कॉम्बिनेशन कुठलेही घेऊ शकतात. मी लाल कलर घेतलेला आहे, तुम्ही राणी कलर किंवा कुठलाही कलर इथे वापरू शकतात. आता मी हे तीन मोती ओवून घेतले पहा.
आणि आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण इकडच्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ, किंवा तुम्हाला जमेल तर तुम्ही परत ह्याच मोत्यातनं सुई अशी बाहेर काढा. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. ही अशी इथे आपली डिझाईन तयार होते. पहा, ही इथे डिझाईन तयार झाली आपली. आणि लगेच आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. पहा, ही अशी डिझाईन तयार झाली. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार, ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढायची आपल्याला. आता इथे आपल्याला दुसरं पान बनवायचं आहे. पहा, तर मी ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई तिथपर्यंत काढून घेते आहे. ही अशी सुई काढून घेतली आपण. परत ह्या एका खालचा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून पण सुई काढायची आपल्याला. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता हे जे दोन लाल मोती आहे ह्यांच्यामध्ये सुई काढायची. पहा, ही अशी सुई काढून घेतली. आणि इथे परत आता आपण सात सुरुवातीला पांढरे मोती ओवून घेणार आहे. सात मोती. हां, हे सात मोती आपण ओवून घेतले. पहा, आता परत आपल्याला हा एक मोती सोडून द्यायचा पांढरा सात नंबरचा, आणि ह्या सहा मोत्यांचा गोल बनवायचा आहे. हा असा गोल बनवून घेतला पहा. आणि परत आता आपण ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. हे असेच गोल बनवायचे आहे तुम्हाला. आपण जसे इकडे बनवले तसेच गोल इथे बनवायचे आहे. इथे सहा पाच मोती होऊन सहा मोत्यांचा गोल बनवायचा आहे. इथे चार मोत्यांचा गोल बनवायचा आहे. पहा, आता मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. इथे आता आपण पाच मोती ओवून घेऊ. ही अशा प्रकारची रांगोळी आपल्याला बनवायची. पहा, आता मी पाच मोती धाग्यात ओवून घेते आहे. हे पाच मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई आपल्याला समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती अशी सुई आपण काढलेली आहे. आता आपल्याला हे दोन मोती, चार मोती होऊन सहा मोत्यांचा गोल करायचा.
हे असे गोल तुम्ही आता पुढच्या ह्याच्यात करून पहा, तुमच्या आता हे लक्षात आलंच असेल. मी तुम्हाला आता हा एक गोल करून दाखवते. चार मोती ओवून घेतले आणि ह्या दोन मोत्यातून सु सुई बाहेर काढायची. ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, अशी सुई आपण बाहेर काढली. हे पहा, हा आपला इथे दुसरा तिसरा गोल तयार झाला. आता आपण परत ह्या सगळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून इथे यायची आहे सुई आणि इथे परत हे दोन मोती, चार मोती, सहा मोत्यांचा गोल करायचा. फक्त सहा सहा मोत्यांचे गोल आपल्याला करायचे आहे आणि परत इथे ह्या दोन मोत्यांमध्ये सुई बाहेर काढायची आणि परत आपल्याला अशीच डिझाईन करायची आहे. आता तुमच्या हे गोल लक्षात आले असते. आता मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा करायचा ते. हे पहा, हे दोन पानं माझे झालेले आहे. आता आपण तिसरं पान बनवायला घेऊया. आता मी ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढलेली आहे आणि आता परत आपल्याला सात पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. ही डिझाईन तुम्ही करून पहा, आवडल्यास मला कमेंट्सद्वारे कळवा, कारण मी आता तुम्हाला प्रत्येक मोत्यातून सुई कशी काढायची ते दाखवते आहे. हे पहा, आता ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. आता इथे परत आपल्याला सात मोती पांढरे ओवून घ्यायचे आहे. हे सात मोती ओवून घेतले आणि परत आता आपल्याला एक मोती सोडून सहा मोत्यांचा गोल बनवायचा आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हा गोल इथे आपला तयार झाला. पहा, हा गोल तयार झाला आपला. आता आपण ह्या दोन मोत्यांमधनं सुई वरती काढून घेतलेली आहे, अशी सुई बाहेर काढली आणि आता इथे परत आपल्याला सहा मोत्यांचा गोल करायचा आहे. आता आपण इथे सहा मो सात मोती सहा मोत्यांचा गोल केला, इथे सुई काढली, हा एक मोती धरून इथे पाच मोती ओवून घ्यायचे आहे आणि सहा मोत्यांचा गोल इथे आपल्याला करायचा आहे.
पाच मोती ओवून घेतले. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा हा दुसरा दुसरा गोल इथे तयार झाला. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता ह्या गोलातला हा मोती, ह्या गोलातला हा मोती, ह्या गोलातला हा मोती, असे हे दोन मोती इथे आपले आहे. इथे सहा मोत्यांचा गोल करायचा. त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये परत चार मोती ओवून घेऊ. हे चार मोती ओवून घेतले पहा. आणि ह्या गोलातला हा मोती अशी सुई बाहेर काढली. हा एक तिसरा गोल आपला इथे तयार झाला. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा. आणि आता आपल्याला ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई आणायची. तर आपण ह्या एक दोन तीन ह्या तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत एक आणि दोन ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. एक दोन तीन ह्या तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आपल्याला. आता हे दोन मोती धरून चार मोत्यांचा चार मोतीहून सहा मोत्यांचा गोल इथे आपल्याला बनवायचा आहे. शेवटचा गोल आपण इथे करतो आहे. त्याच्याकरता मी चार मोती धाग्यात ओवून घेते पहा. हे चार मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. तर ह्या समोरचा मोती ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो मोती, अशी ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आपला हा गोल इथे तयार झाला. आणि मागच्यासारखाच आता आपण परत ह्या मोत्यात एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून ह्या दोन मोत्यांच्याच मध्ये सुई बाहेर काढायची आहे. आणि इथे एक पांढरा मोती आपल्याला ओवून घ्यायचा आहे. पहा हा एक पांढरा मोती ओवून घेतला आणि इकडनं सुई बाहेर काढली आपण. तर आता आपण इकडनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला पहा. आणि आता आपण परत ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. हे अशी आपली इथे डिझाईन तयार होत आलेली आहे. आता आपल्याला हे डिझाईन जॉईन करायची, हे पानं जॉईन करायचे, ते कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते. षटकोनाभोवतीची आपली ही डिझाईन आहे. पहा मी ह्या दोघंही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आणि हा एक ओलेला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला तीन रंगीत मोती ओवून घ्यायचे.
हे तीन रंगीत मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू आपण. ह्याशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा अशी डिझाईन आपली इथे तयार झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, आता आपल्याला हे पानं जॉईन करायचे. तर मी आता ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे. आपली सुंदर अशी ही रांगोळी इथे तयार होत आलेली आहे. पहा ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेतली आणि परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला हे पानं जॉईन करायचे इथे. तर आता आपण काय करणार आहे, इथे सुई काढली आपण. इथे सुई काढल्यानंतर हा एक लाल लाल मोती आहे, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे आपल्याला. आणि ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा हा एक पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला हे पानं असे जॉईन करायचे आहे. तर काय करणार आपण, आता आपल्याला ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढायची वरच्या. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर एक रंगीत मोती आपल्याला घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती घेतला पहा आणि इकडनं सुई बाहेर काढली आपण. आता आपल्याला इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा ही अशी सुई बाहेर काढली, हे पान आपलं इथे जॉईन झालं. आता आपल्याला एक चार मोती सोडून पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. तर आपण काय करणार आहे, आता हा जो वरचा मोती आहे ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच्यावरचा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. पहा ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर हे असे एक खातं सोडायचं आहे, एक रकाना आपल्याला सोडायचा आहे, एक लाल मोती, एक रिकामं आणि एक लाल मोती असं आपल्याला इथे ओवून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे एक लाल मोती ओवून घेऊ. पानं जॉईन करायला एकदम सोपं आहे. आता आपण इकडनं सुई बाहेर काढली तर आपण आता इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. पहा ही अशी सुई बाहेर काढून घेतली, हे पान इथे आपलं जोडलं गेलं. पहा हे जोडलं गेल्यानंतर आता आपल्याला हे पान जॉईन करायचं आहे. तर आता आपण काय करणार आहे, हे असं काढल्यानंतर आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत हे एक दोन तीन हे तीन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आहे. परत हे तीन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. परत हे दोन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आहे आपल्याला. पहा, मी तुम्हाला प्रत्येक मोत्यातनं सुई कशी बाहेर काढायची ते दाखवते आहे. आता आपण इथे एक लाल मोती ओवून घेऊया. हा एक लाल मोती ओवला. आपण इकडनं सुई बाहेर काढलेली ह्या मोत्यातून, तर आता आपण इकडच्या मोत्यातून सुई खाली काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आता परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली. आता परत एक लाल मोती धाग्यात ओवून घेऊ. अशा प्रकारे आपले हे पानं जॉईंट झाले. पहा, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे, इकडनं इकडनं घालायची, इकडनं काढायची. पहा, ही अशी सुई काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, हे आपलं इथे पान जॉईन झालेलं आहे. आता आपल्याला खाली इथे सुई आणायची. पहा, आता इथे आपल्याला सुई आणायची. तर मी ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, ह्या लाल मोत्यातूनही सुई बाहेर काढायची आपल्याला. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर हे खालचा भाग सोडून द्यायचा हा, आणि ह्या दोन लाल मोत्यांच्या मध्ये सुई आणायची आपल्याला. पहा, ही अशी सुई काढून घेतली. आता इथे आपल्याला एक डिझाईन बनवायची आहे. तर इथे आता आपण दोन पांढरे मोती ओवून घेऊ. दोन पांढरे मोती ओवून घेतले, एक लाल मोती ओवून घ्यायचा आहे. पहा, हे अशी आपण इथपर्यंत सुई बाहेर काढली. हे दोन लाल मोती ओवून घेतले, हे दोन पांढरे आणि एक लाल. तर आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतलेला आहे आणि पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली. आता इथे एक लाल मोती ओवायचा. खाली आपल्याला चार पांढरे मोती इकडच्या साईडला दिसले पाहिजे आणि इकडे पण चार पांढरे मोती दिसले पाहिजे, असे आपल्याला मोती ओवायचे. तर आता आपण इथे हे वरती दोन लाल दिसण्याकरता इथे दोन पांढरे एक लाल ओवून ह्या मोत्यातनं सुई बाहेर. इथे आता सुरुवातीला एक लाल ओवला आणि दोन पांढरे ओवायचे.
हे दोन पांढरे मोती ओवून घेतले. आता आपण ह्या जो लाल मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. ही आपली इथे डिझाईन तयार झाली. आता आपण काय करणार आहे, ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. अशीच डिझाईन आपल्याला इकडे बनवायची आहे. त्याच्याकरता आता आपण ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढली, पांढऱ्या मोत्यातून. पहा, अशी सुई बाहेर काढली. नंतर आपण ह्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि परत त्याच्या पुढचा एक लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. आता इथे गाठ आहे, तर आपण काय करणार आहे, ही गाठ साईडला करून घेतली, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई आपल्याला परत आणायची आहे. आता आपण ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढून घेतली पहा. आणि आता परत आपल्याला इथे तशीच डिझाईन बनवायची आहे. त्याच्याकरता आपण आता दोन पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. आपली अशी ही रांगोळी तयार झालेली आहे. दोन पांढरे मोती, एक लाल मोती, असे तीन मोती ओवायचे आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. पहा, हा एक पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आहे. मी तुम्हाला अगदी प्रत्येक मोत्यातनं सुई कशी काढायची ती शिकवते आहे. पहा, ही इथे आपली डिझाईन तयार झाली. आता परत आपण इथे एक लाल मोती ओवून घेऊ. ह्याही एका मोत्यातनं सुई बाहेर काढू आपण. पहा, मी अशी सुई बाहेर काढून घेतली. म्हणजे ह्या रांगोळीमध्ये प्रत्येक मोत्यातनं सुई डबल डबल फिरवायची आहे. आता परत एक लाल मोती घ्यायचा, दोन पांढरे मोती घ्यायचे आणि हा जो लाल मोती ह्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे, हा लाल मोती. अशी आपली इथे डिझाईन तयार झाली रांगोळीची. पहा, आणि आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ आणि इथे गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपली ही रांगोळी इथे तयार झाली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. ही अशी आपली रांगोळी इथे तयार झालेली पहा. आता मी हा षटकोन तुम्हाला शिकवलेलाच आहे. तर षटकोनाभोवती आता आपल्याला रांगोळी ठेवायची. पहा, हे पहा, ही अशी आपली षटकोनाभोवतीची रांगोळी तयार झालेली आहे. षटकोन मी तुम्हाला शिकवलेलाच आहे. पहा, अशी आपली षटकोनाभोवतीची रांगोळी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.